नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेले बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्यातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 743 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2700 रुपये. तर कमाल दर मिळाला 3152 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 20,900 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये. तर कमाल दर मिळाला 3455 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 2580 क्विंटल. किमान दर मिळाला 1250 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2650 रुपये. तर कमाल दर मिळाला 3400 रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा लाल कांदा. आवक होती 4650 क्विंटल. किमान दर मिळाला 595 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2315 रुपये. तर कमाल दर मिळाला 2830 रुपये. पुढची बातमी आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 5000 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये. तर कमाल दर मिळाला 2700 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती 10,200 क्विंटल. किमान दर मिळाला 1125 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2450 रुपये. कमाल दर मिळाला 3132 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर लाल कांदा. आवक होती 7314 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1825 रुपये. तर कमाल दर मिळाला 3251 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती 7605 क्विंटल. किमान दर मिळाला 1100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2550 रुपये. तर कमाल दर मिळाला 2851 रुपये. बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती 22,811 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2600 रुपये. कमाल दर मिळाला 3401 रुपये.